नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तेजी आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, सोयाबीन बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्रात जी सोयाबीन 4000 4500 प्रति क्विंटल जात होती, आता सोयाबीन बाजारभाव 4500 5000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. लातूर या शहरामध्ये 4950 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन बाजाराचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं जे सोयाबीन बाजारभाव 40-45 रुपयापर्यंत स्थिरावलेले होते, आता हा सोयाबीन बाजारभावामध्ये तेजी आली आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशांतर्गत वाढलेली मागणी, सोयाबीनच्या बाय प्रॉडक्ट्सला वाढलेली मागणी आणि देशाच्या बाहेरसुद्धा सोयाबीनला चांगल्या प्रमाणात मागणी मिळत असल्यामुळे महाराष्ट्रात सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, या ठिकाणी 2370 क्विंटल आवक आले, 4000 ते 4945 रुपये प्रति क्विंटल आजचा अकोला येथील टॉप सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीनचा पिवळ्या सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला आज या ठिकाणी 4945 पर्यंत दिसत आहे. यानंतर दुधनी मार्केट, देवणी मार्केट, देवणी मार्केटमध्ये 140 क्विंटल आवक आले, 4200 ते 4960 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन बाजारभाव. देवणीमध्ये सरासरी दर 42 ते 47 48 रुपयेपर्यंत आपल्याला देवणी सोयाबीन मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर वाशिम मार्केट, वाशिममध्ये 732 क्विंटल आवक आले, 4500 ते 4860 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम मार्केटमध्ये. सरासरी दर 45 ते 48 रुपये आपल्याला वाशिम या ठिकाणी मार्केटला पाहायला मिळत आहे. यानंतर अहमदपूर मार्केट 553 क्विंटल आवक आले, 4300 ते 4980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर शहरामध्ये. सरासरी दर 43 ते 49.8 रुपये महाराष्ट्रातील अहमदपूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट लातूर मार्केट, क्रमी आवक या ठिकाणी आले 4380. आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे 4550 रुपये ते 4950 रुपये, 5000च्या घरात लातूरमध्ये सोयाबीन बाजारभाव टेकलेला आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. यामध्ये पहिलं मार्केट आहे अहिल्यानगर 4600, तुळजापूर 4700, सोलापूर 4800, हिंगोली 4850, लातूर 4900 ते 4950 रुपये, चिखली मार्केट 4700 रुपये सरासरी बाजारभाव आहे. गेवराई 4500, खामगाव 4800, तसेच मूर्तिजापूर 4900 रुपये, वरुड राजुरा 4800 रुपये, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली 4700, हिंगणघाट 4825 ते 4900पर्यंत, किल्ले धारूर 4670, उमरगा 4500, मंगळूर पीर 4800 रुपये सरासरी बाजारभाव, बुलढाणा 4600 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये 45, 47, 48 रुपयेपर्यंत बाजार. काटोल 4760, मुरुम 4860, मंगळूर पीर 4800 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून आपणास सर्वात आधी माहिती आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.